बंदिशी संगीताचं मूर्त आणि गायकी अमूर्त स्वरूप आहे हे टेंबे यांच्या गायकीतून दिसतं. कला, नृत्य आणि चित्र यातून वासंती टेंबे यांच्या भावना मूर्त स्वरूपात दिसतात, अशा शब्दात तालयोगी पंडित सुरेश तळवलकर यांनी वासंती टेंबे यांचा गौरव केला. डॉक्टर वासंती टेंबे यांच्या सांगीतिक प्रवासाला साठ वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आयोजित सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी रसिका वर्तक यांच्या शास्त्रीय गायनानं रसिकांना मंत्रमुग्ध केलं. जयपूर अत्रौली घराण्याच्या ज्येष्ठ गायिका डॉक्टर वासंती टेंबे यांच्या सांगीतिक कारकिर्दीला साठ वर्षे पूर्ण झाली आहेत. संगीत क्षेत्रातील साठ वर्षाच्या योगदानाबद्दल वासंती टेंबे यांचा सत्कार तालयोगी पंडित सुरेश तळवलकर यांच्या हस्ते करण्यात आला. गोविंदराव टेंबे सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी देवल क्लबचे अध्यक्ष व्ही बी पाटील, bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik, गुणीदास फाउंडेशनच्या सुस्मिता सप्रे, गायत्री नल्लुवार, सुश्रुत नल्लुवार, दिलीप जाजू, संजय जाजू, प्रसाद धर्माधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल सौ अरुंधती mahadik यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी सुस्मिता सप्रे यांनी वासंती टेंबे यांच्या गायन प्रवासाचा आढावा घेतला. आनंद बुवा कानिटकर आणि मधुकर बुवा कानिटकर यांच्याकडून वासंती टेंबे यांना गायकीचा ठेवा मिळाला. आपल्या प्रतिभाशाली गायकीतून डॉक्टर वासंती टेंबे यांनी रसिकांच्या मनावर राज्य केलं. त्यांच्या शास्त्रीय गायनाच्या शेकडो मैफिली झाल्या आहेत. त्यांची राग आणि बंदिशीवरील हुकूमत नव्या पिढीसाठी मार्गदर्शक आहे, अशा शब्दात पंडित सुरेश तळवलकर यांनी डॉक्टर वासंती टेंबे यांच्या गायन कौशल्याचं कौतुक केलं. त्यानंतर झालेल्या मैफिलीत पुण्याच्या रसिका वर्तक यांनी विविध बंदिशी सादर केल्या. रागश्रीमध्ये बंदिशी विलंबित ख्याल अरिजाओ रे सादर करून वर्तक यांनी कार्यक्रमात रंगत आणली. वर्तक यांच्या शास्त्रीय गायनानं रसिकांना मंत्रमुग्ध केलं. आशय कुलकर्णी, रोहित खवळे, सुरंजन खंडाळकर, अमेय बच्चू यांनी त्यांना संगीत साथ दिली. शास्त्रीय गीताच्या या मैफिलीनं रसिक तालासुरांच्या वर्षावात चिंब न्हावून निघाले. त्यानंतर मौसमी जाजू आणि निखिल परिहार यांनी सादर केलेल्या कथ्थक नृत्याला उपस्थितांनी भरभरून दाद दिली. यावेळी पद्माताई तळवलकर, मनीषा साठे, महेश्वरी गोखले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.